रामाने विश्वामित्रांना विचारले, या आश्रमात कोणी तपस्वी दिसत नाही, आश्रम निर्जन का आहे? विश्वामित्र म्हणाले, हा गौतम ऋषींचा आश्रम आहे, पण आता तो शापग्रस्त झाल्यामुळे निर्जन आहे. त्यांनी गौतम ऋषी, अहल्या आणि इंद्राची हजारो वर्षापूर्वी घडलेली घटना सांगितली आणि म्हणाले, हे महा तेजस्वी राघवा, तू देवस्वरूप अहल्याची शापातून मुक्तता कर आणि आश्रमाला पुनर्जीवित कर. ऋषींची आज्ञा मिळताच रामाने आश्रमात प्रवेश केला. रामाच्या चरणस्पर्शाने शिळेत दबलेली अहल्या शापातून मुक्त झाली. राम लक्ष्मणाने अहल्येचा चरण स्पर्श करून तिला प्रणाम केला. महापापातून मुक्ती मिळवलेली अहल्या परत देवकन्येसारखी रूपवान दिसत होती.